खूप जास्त अट्टास न करता भाज्या चवदार होऊ शकतात. तर असंच आपण आज गावरान रेसिपीचा बेत बनवलेला आहे. तर रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार, पुष्पास होम तडकानी बरंच काहीमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण व्हेज थाळी बनवतोय. त्यात सुरुवातीला वांग्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी 6 वांगे घेतलेले आहेत. 3 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. शेंगदाण्याचा कूट आहे 1 वाटी, मीठ, लाल तिखट आणि हळद. यात आपण जास्त गरम मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. आता आपण एका बाउलमध्ये पाणी घेतले. आता वांगी कट करून घ्यायची आहेत. तर सुरुवातीला वांग्यांचा देठ आहे तो अर्धा कट करून घ्यायचा. वांग्यावर जे काटे असतात ते काढून घ्यायचे आणि वांगे मधोमध 4 काप करायचे. वांगी कापताना त्यामध्ये कीड वगैरे नाही हे व्यवस्थित पाहून घ्यायचं. आणि आपण हे बाउलमध्ये जे पाणी घेतले त्यात ही वांगी ठेवणार आहोत. तर ह्या पाण्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ टाकून ठेवायचं, त्यामुळे वांग्यांचा कलर बदलत नाही. त्याचप्रमाणे मी सर्व वांगी कट करून पाण्यामध्ये ठेवणार आहे. तोपर्यंत आपण हा मसाला तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची, शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा तुम्ही जेवढा तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही वापर करू शकता. यातला मी कूट थोडासा ठेवते, जर आपल्याला वाटलं पुन्हा लागेल तर तो आपण पुन्हा वापरू शकतो. लाल तिखट हे आमचं घरचं आहे, तिखट आहे त्यामुळे प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे. हळद घालायचे, मीठ घालायचे चवीप्रमाणे. मिठाचा वापर जास्त नाही करायचा, आपण पुन्हा मिठाचा वापर करणार आहोत. आणि हे पाणी न घालता हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याप्रमाणे मिश्रण छान मिक्स करून झालं. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट पुन्हा जास्त हवा असेल तर तुम्ही सगळं वापरू शकताय. मला पाहिजे होतं म्हणून मी पुन्हा घेतला. आता आपली ही वांगी पाण्यामध्ये ठेवलेली ती हाताने पिळून घ्यायची, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि वांग्याच्या देठाकडे चिमूट चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. त्यामुळे वांग्यांच्या देठांपर्यंत मीठ पोचतं आणि चवही वांग्यांना चांगली लागते आणि खाताना देठही छान वांग्यांचे शिजल्यावर लागतात. आता याप्रमाणे मी सर्व वांग्यांमध्ये मीठ घालून घेतले. आपला आता इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपण हा वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना वांग्यांमध्ये चांगला दाबून मसाला भरायचा आणि वांगी हाताने अशी चांगली घट्ट दाबून ठेवायची, म्हणजे त्यातील आतील मसाला तेलात भाजताना बाहेर येणार नाही आणि वांग्यांपर्यंत त्याची चव तशीच राहते. तर रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. यात मी एक ट्रिक्स वापरलेले आहे जे आपले पूर्वी आई किंवा आजी वापरत होत्या, त्यामुळे भाज्यांना चव चांगली येते. आता आपला वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे, तेलही तापलेलं आहे. आपण आता ही तेलावर वांगी आहेत ती चांगली परतून घ्यायची आहेत. तर वांगी परतताना गॅसची थोडीशी मीडियमपेक्षा कमी ठेवायची आणि 5 ते 7 मिनटं वांगी चांगली तेलावर परतून घ्यायची. वांग्यांचा कलरही बदलतो आणि वांग्यांना चवही चांगली येते आणि त्याच्यामध्ये आत जो मसाला आहे तोही चांगला भाजला जातो. पाहू शकताय कलर पण छान दिसतोय आणि वांग्यांचा जोपर्यंत कलर बदलत नाही तोपर्यंत वांगी भाजत राहा.
आणि त्यानंतर आपला जो उरलेला मसाला होता, आपण जो कांदा टोमॅटो तो मसाला एकत्र केला होता, शेंगदाणे वगैरे, तर यावर तो मसाला नंतर घालून तोही मसाला छान परतून घ्यायचा आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते, गॅस जास्त फास्ट ठेवायची नाही, कमी गॅसवर मसाला चांगला भाजला जातो आणि चव चांगली एकमेकांमध्ये उतरते मसाल्यांची. आता हाही मसाला चांगला 5 मिनटं खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता आपला हा मसाला चांगला भाजला जातो आहे, तोपर्यंत तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे एक ट्रिक्स वापरते. तर मी एका प्लेटमध्ये 1.5 चमचा ज्वारीचं पीठ घेणार आहे. पाहू शकता मी सतत हलवत राहिलेला आहे आणि मसाला चांगला भाजून घेतला आहे. आता मी इथं एका मसाला ज्या बनवला होता त्या प्लेटमध्ये 1.5 चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ पाण्यात चांगलं मिक्स करून घ्यायचे, त्याच्या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या. पाहू शकते ते पाणी तयार झाले आणि आता वांग्यांनाही चांगलं तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर चांगला मसाला खरपूस भाजल्यानंतर आपण हे जे ज्वारीचं पाणी आहे, पिठाचं पाणी आहे, ते यामध्ये ओतायचं आहे. तर अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी अपलोड केलेल्यांचं नोटिफिकेशन तुमच्याकडे पोहोचेल आणि नवीन रेसिपी तुम्हाला बनवता येतील, पाहता येतील. आता मी हे जे ज्वारीचं पिठाचं पाणी होतं ते पाणी वांग्यांमध्ये ओतलं आहे. तुम्हाला जेवढं भाजी पातळ हवी असेल तेवढं तुम्ही प्रमाण पाण्याचं वापरायचं आहे आणि मंद गॅसवर भाजी वांग्याची शिजवून घ्यायची आहे. आपण आता दुसरी भाजी मुळ्याची बनवते, मुळ्याच्या पानांची बनवते. त्यासाठी मी मुळ्यांची पाने कट करून घेतलेले आहेत. यातला जो जास्त जाड भाग असतो किंवा जो निबार म्हणतात तो भाग असतो तो घ्यायचा नाही. जे कोवळी पाने असतात, कोवळी देठे असतात, तो आपण भाग कट करून घ्यायचा आहे. आपल्या भाजी चिरून झालेली आहे आणि इकडे आपल्या गॅसवर बघू शकताय वांग्याच्या भाजीला उकळी आलेली आहे. कलरही पहा छान आलेला आहे. याप्रमाणे भाजी खरंच अप्रतिम होते. ज्यांना कोणाला वांग्याची भाजी आवडत नसेल त्यांनी याप्रमाणे भाजी नक्की बनवून पहा. आता आपण थाळीमध्ये तिसरा पदार्थ बनवतो आहे ज्वारीची भाकरी. तर मी इकडे ज्वारीची भाकरी बनवून घेतलेली आहे. ज्वारीच्या भाकरीचे जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल भाकरी कशी बनवायची तर नक्की कमेंट्स करून सांगा, मी तोही व्हिडिओ बनवेन. आता मस्त पैकी आपली इकडं भाकरी तयार होते. आपण याच तव्यामध्ये मी मुळ्याची भाजी बनवणार आहे. मला आणि ॲल्युमिनियमच्या तव्यापेक्षा लोखंडी तवा जास्त आवडतो आणि यातील भाज्यांची चवही चांगली येते. तर पाहू शकते आपली मस्त ज्वारीची भाकरी टमाशी फुगून तयार झालेली आहे. आपण आता नंतर मुळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी कांदा आणि मिरची बारीक चिरून घेतलेले आहे आणि ही लोखंडी तव्यामध्ये ज्वारीची भाकरी बनवली त्याच तव्यामध्ये मी ही भाजी बनवणार आहे. आता कांदा मिरची भाजून झाली की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मुळ्याची पानांची भाजी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही भाजी या कांदा मिरची तेलावर चांगली परतून घ्यायची आहे. आणि बघू शकताय भाजी परतत असतानाच त्याला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे ह्यात दुसरं एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही आणि ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची. भाज्या शक्यतो झाकण ठेवून शिजवायच्या, त्यामुळे त्यातील जीवनसत्व तसंच राहतं.
आणि आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता इकडे पाहू शकताय वांग्याची भाजी, पातळ भाजी चांगली शिजलेली आहे. आपण वांगं शिजले का ते पाहूया. बघू शकते वांगी शिजली का नाही ते पहिलं देठ दाबून पाहायचा, म्हणजे त्यावरून कळतं भाजी शिजलेली आहे. आता भाजी आपली वांग्याची तयार झाली. इकडे मुळ्याच्या पानांची भाजी तीही तयार होत आलेली आहे. यात थोडंफार जर पाणी राहिलेलं आहे असं वाटत असेल तर गॅस थोडासा फास्ट करून भाजी चांगली शिजवून घ्यायची. बघू शकताय छान मुळ्याची भाजी तयार झालेली आहे आपली. आता वांग्याची भाजीही तयार झाली. आपण आता हे आपली थाळी तयार करायला घेऊया. सुरुवातीला थाळीमध्ये मी वांग्याची भाजी घेते. ज्वारीची मस्त भाकरी घ्यायची गरमागरम. पापड मी घेतलेले आहेत. गोड डिशमध्ये मी गाजरचा हलवा होता माझ्याकडे, मी तो घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही कोणतंही स्वीट घेऊ शकता. छान मस्त मुळ्याची भाजी आहे. मुळ्याच्या भाजीऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही भाजी वापरू शकता. इंद्रायणी तांदळाचा भात बनवलेला आहे. हे लिंबाचं लोणचं आहे आणि याप्रमाणे आपली मस्त गावरान पद्धतीची थाळी तयार झालेली आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. वांग्याची भाजी या पद्धतीने नक्की बनवून पहा, खूप छान होते. आणि रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करा.